The Daily Update News.
दिनांक 15 जुलै 2025 रोजी अधीनस्थ पथकासह खाजगी वाहनाने यवतमाळ उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना मुखबीरकडून खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की पोलीस स्टेशन अवधूतवाडी, अपराध क्रमांक 1032/2025, कलम 309(4) भारतीय न्याय संहिता अन्वये नोंद गुन्ह्यातील आरोपी हा गांधी चौक, सोनार लाईन येथे विक्रीकरिता सोने घेऊन फिरत आहे. अशा माहितीवरनं सोनार लाईन परिसराकडे जात असताना नमूद इसम हा गांधी चौक येथे उभा आहे व त्याच्याकडे ग्रे रंगाची ज्युपिटर दुचाकी गाडी आहे. त्यावेळी त्यास ताब्यात घेऊन नाव गाव विचारले असता वेदांत सुनील गडकरी, वय 19 वर्ष, राहणार शारदा नगर, वडगाव असे सांगितले. त्याला नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली. सायकलने जाऊन विद्या विहार, जाम रोड, यवतमाळ येथील फुले तोडणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी तोडून दुचाकीने पळून गेलो व आज चोरी केलेले सोन्याचे दागिने, मंगळसूत्र विक्रीकरिता फिरत आहे. यावरून त्याची अंगझडती घेतली असता त्याचे निळसर रंगाचे पॅन्टच्या उजव्या खिशात एका प्लास्टिक पन्नीमध्ये सदर गुन्ह्यातील प्लास्टिकच्या पन्नीमध्ये सदर दागिने मिळून आले. ही सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंतासाहेब, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री अशोक थोरात, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ श्री सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, सहाय्यक फौजदार साजिद, पोलीस हवालदार प्रशांत हेडव, पोलीस हवालदार रुपेश पाली, पोलीस हवालदार योगेश डगवार, पोलीस शिपाई सुनील पैठणे, पोलीस शिपाई आकाश सूर्यवंशी, देवेंद्र होले यांनी यशस्वीरित्या पार पाडली. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.